तर सर्व यूट्यूब फॅमिलीला सर्वांना नमस्कार. तर तुम्ही तर टायटल बघितलाच की यूट्यूबमुळे बरबाद होतो आपण, किंवा तुम्ही थंबनेल बघितला आपला कसा आहे ते. तर सांगण्याचा उद्देश हीच आहे की एखाद्याची लागली तर लक आहे, त्याचं जीवन म्हणजे एकदम जशी लाईफ होती ती एकदम करेक्टच होऊन जाते. की तुम्हाला सांगण्याचे म्हणजे भरपूर उदाहरणार्थ आहे ते, जसे पण आपल्याला कोणाचे नावं घ्यायची नाहीत काय नाही, आपला जी व्हिडिओ आहे ती कंटिन्यू चालू ठेवायचं आपल्याला. आणि एखाद्याचं म्हणजे जे व्हिडिओ करत राहते ती, तर त्यांनी असं किती दिवस अजून करायचं आणि किती वेळ वाया घालवायचा हे त्यांच्यावर अवलंबून आहे. म्हणजे आपण दररोजचं व्हिडिओ टाकत असलो तर त्याला व्ह्यूज येत नसतील किंवा त्यांच्या व्हिडिओमध्ये भरपूर प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ टाकून तर का उपयोग आहे सांगा. असं कुठपर्यंत चालत राहायचं? ह्या वर्षी नाही झालं, दोन वर्ष नाही झालं, तीन वर्ष नाही झालं, काय काय जण सहा सहा वर्ष झाले यूट्यूब चालवते तरी अजून मॉनिटाईज नाही. कारण फक्त काय, चार हजार वॉच टाईम, एक हजार सबस्क्राईब, एवढं पण होणं कठीण आहे. पण एखाद्याचं झालं तर दोन ते तीन महिन्यामध्ये पण होतं. का तर त्यांनी धाडस करून असं न घाबरता, न वाईट मानता मनाला आपल्या, न कसं म्हणजे कोण काय का बोलना, मन स्थिर स्ट्रॉंग करून व्हिडिओ केलेले आहेत. तर आपण व्हिडिओ ह्याकरता बनवला आहे. मी आज तुम्हाला तीन ते चार मुद्दे सांगणार आहे. तर त्यातला पहिला टॉपिक म्हणजे प्रश्न विचारला एक जणांना, दादा की चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर किती दिवसानंतर मॉनिटाईजच करायचा? तर चार हजार वॉच टाईम आज कंप्लीट झाला तर अजून एक दोनशे ते तीनशे एक एक्स्ट्रा वॉच टाईम कंप्लीट म्हणजे होऊन द्यायचा. का तर आपल्या व्हिडिओला कुठला क्रॉप कॉपी किंवा काय तर असं कॉपीराईट किंवा काय तर नाव आलेलं असेल तर ती व्हिडिओ पब्लिक करायचा, डायरेक्टली की डिलीट करायचा नाही, पब्लिक करायचा. एक दीड ते दोन महिने जाऊन दिल्यानंतर परत न डिलीट करायचा, जेणेकरून त्याचा वॉच टाईम आहे ना ते काउंट राहील आणि अचानक केल्यामुळं हळूहळू त्याचा कमी होत जाईल. तुम्ही अचानकच चार हजार वॉच टाईम आहे आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाले झाल्या ती व्हिडिओ आपण डिलीट केला तर वॉच टाईम तुमचा कमी होऊन जाईल. याकरता आपल्याला चार हजार तीनशे ते दोनशे वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. किती आधी जर काउंट झालेलं कमी जरी झाला तर चार हजारला चार हजार वॉच टाईम राहिला आहे असा. आणि अशी माहिती तुम्हाला कोणसुद्धा सांगणार नाही. यूट्यूबवर अख्ख्या तुम्ही सर्च करून बघा, तुम्हाला सांगतील चार हजार वॉच टाईम पाहिजे, ही पाहिजे किंवा तुमचं असं पुढं प्रॉब्लेम काय येणार, ही कोण संकटात आपल्याला वेळेला कोण येणार नाहीत, ती वेळ आपल्याला असं निस्तारायला लागणार आहे.
तर दुसरा टॉपिक आपला दुसरा टॉपिक या विषयावर होता की दुसरा दादा दररोजचं किती व्हिडिओ टाकायला पाहिजे आणि व्हिडिओ किती मिनिटाचे टाकायला पाहिजे. तर व्हिडिओ दररोजचं एक जरी टाकला तर चालते, दोन जरी टाकले तर चालते, सकाळी किंवा संध्याकाळी, असं काय टाईम नाही. यूट्यूबचा वा तुम्ही ह्या टायमिंगला टाका आणि आम्ही पळवतो व्हिडिओ, तसं काहीसुद्धा नाही. तर यूट्यूबचा म्हणजे नियम जे आहे ते व्हिडिओ तुम्ही कुठल्या जरी टायमिंगला टाकला तरी चालतं. आपला फिक्स टाईम असा नसतं की आपण ते टाईम निर्माण करायला लागतो, ह्या ह्या टायमिंगला मला व्ह्यूज येतात, ह्या ह्या टायमिंगला येत नाहीत. ती आपल्या यूट्यूबचा अल्गोरिदम सांगतं. तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये गेला तरी तिथं तुम्हाला दिसेल की कुठल्या टायमिंगला तुम्हाला जास्त व्ह्यूज कुठल्या टायमिंगमध्ये येते ती. तर तुम्ही तसं तसं केलं तर ती तुम्हाला परफेक्ट कळणार आहे. आणि दुसरा टॉपिकमधला दुसराच आपला सोल्युशन मुद्दा की व्हिडिओ किती मिनिटाचे पाहिजेत. व्हिडिओ जर का तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला, मॉनिटाईज झाल्यानंतर ज्या वेळेला तुमचा आठ मिनिटाच्या आत व्हिडिओ असेल, आठ मिनिटाच्या आत व्हिडिओ असला तर तुम्हाला यूट्यूबमार्फत फक्त एक दोन ते तीन जाहिराती एक्स्ट्रा येणार आहेत. एक सुरुवातीला, एक मध्ये येईल आणि एक शेवट येईल. एक दोन जाहिरात जरी म्हणले तर चालते, तिसरी सहजासहजी तरी येत नाही, पण दोन जाहिराती जरी म्हणलं तर चालेल. मग ती तुम्हाला एक्स्ट्रा जाहिरात हवी असेल किंवा एक्स्ट्रा इन्कम करायचा आहे तर ती तुमच्या हातात आहे. माझा म्हणजे ही मुद्दा मी भरपूर म्हणजे मला माहीत नव्हता की व्हिडिओमध्ये पण भरपूर कळला नाही, पण कोणाला एखाद्याचा व्हिडिओ बघितला त्याच्यावर थोडी माहिती मिळाली, परत मी बघत गेलो त्याच्यावर थोडी माहिती मिळाली, अशाने मला ते मुद्दा कळला. तुमचा व्हिडिओ जर का आठ मिनिटाच्या वर असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा जाहिरात लावायची तर तुमच्या हातात आहे. किती लावायची आहे, एक दोन तीन चार पाच सहा तुमच्या हातात आहे. तुम्ही अनलिमिटेड जाहिरात लावू शकता, पण ती व्हिडिओ तेवढे मोठे पाहिजेत. दहा मिनिटाचा असेल तर एक साधारणपणे एक तीन ते चारच लावायचे, लय लावत बसायचं नाही, कारण की व्हिडिओ भरपूर जण बघत नाहीत. ह्याविषयी अजून जरी माहिती हवी असेल तर मला कमेंट करा, नक्की तुम्हाला ह्या विषयीवर माहिती मिळेल. आता मुद्दा नंबर आपला तीन, मुद्दा नंबर तीन ह्या करताय की व्ह्यूजच भरपूर जाणार येत नाहीत. कदाचित माझ्या व्हिडिओला काय काय येत नाहीत, तर मी कोणाला सांगायचं? तर हे म्हणजे सांगण्याचं आणि बोलण्याचं सोल्युशन नसते किंवा प्रॉब्लेम नाही आपला, तर ती स्वतः आपल्या व्हिडिओ डिपेंड करतं की आपल्या व्हिडिओमध्ये किती दम आहे, आपण व्हिडिओ कशा आधारित करतोय, किती करतोय, त्या व्हिडिओमध्ये फोकस किती देतोय. आता व्हिडिओ ही मी करतोय, तुम्ही बघताय माझा व्हिडिओ किती मिनटं बघताय, किती वेळ बघताय, किती मन लावून बघताय, हे तुमच्या हातात आहे.
ती माझ्या हातात नाही. व्हिडिओ सोडायचं काम केलं, टाकायचं काम केलं, थंबनेल लावायचं काम केलं, टायटल लावायचं काम केलं, एडिटिंग करून चांगलं तुमच्यापर्यंत दाखवण्याचं काम केलं, पण बघण्याचं काम कोणाचं आहे? तुमचं आहे. पण ते किती मन लावून बघता हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर का सुरुवातीलाच कट करून गेला असाल तर हे तुम्हाला बघायला मिळणार नाही आणि ह्यातले टॉपिक काय आहेत आपले ते पण तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आपले नक्की बघत जा. ह्या गोष्टीवर की आपण कुठल्या तर आधारितवर व्हिडिओ करतो किंवा काय तर ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो किंवा काय तर तुमचं चुकत असेल किंवा माझी काय चुकी झाली ती सांगण्याचा प्रयत्न करतो. आपला प्रत्येक व्हिडिओ त्या आधारितवर असतो. तर व्हिडिओ कसे वाटतात ती पण सांगत जावा. आणि आपला चौथा आणि शेवटचा मुद्दा असणार आहे, तर ती म्हणजे आपल्या एका आपण जे I D बनवतो यूट्यूबच्या असेल किंवा आपण कॉमेडी कंटेंट करून ब करतो, तर ती किती म्हणजे मोबाईल यूट्यूब I D आपण ओपन करू शकतो आपल्या एका फोनवरून. तर तुमचे म्हणजे ईमेल I D एक असतील किंवा दोन असतील किंवा तीन असतील तर तुम्ही अनलिमिटेड I D open करू शकता, पण त्याचा पासवर्ड असणं गरजेचं असतं. ज्या वेळेला मॉनिटाईज करता त्यावेळेला ती ईमेल I D तुमची वॉच टाईम कंप्लीट झाला किंवा सबस्क्राईब कंप्लीट झाली त्यावेळेला ती ईमेल I डीचा पासवर्ड असणं गरजेचं असतं. जर का तुम्ही सगळं केलं, वॉच टाईम झाला एवढा एवढा जास्त झाला, चार हजारच्या डबल आठ हजार झाला आणि तुम्हाला त्याचे पासवर्ड माहीत नसेल आणि ते फोन नंबर पण तुमच्याजवळ नाही, तर ती.